गेली दोन दिवस अतिशय सुंदर नियोजन, अनेक दिवसापासून खडतर परिश्रम घेत रणवीर सिंग राहाल, कळंत्रे साहेब आणि त्यांचे तुषार माळवदे सर आणि त्यांचे इतर सर्व सहकारी यांनी अहोरात्र कष्ट करून, जाधव साहेब या सर्वांनी अहोरात्र कष्ट करून एक सुंदर स्टेडियम कुस्तीचा या ठिकाणी तयार केलंय. खेळाडूंची उत्तम राहण्याची व्यवस्था, तांत्रिक अधिकाऱ्यांची व्यवस्था, डिजिटल स्कोरबोर्ड, एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजही महाराष्ट्र राज्य क्रीडा स्पर्धा अंतर्गत होणारी कुस्ती स्पर्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सोशल मीडियाद्वारा MAHAKHEL SPORTSनं पोहोचवलेले आहे. करावं तेवढं कौतुक थोडं आहे. निपक्षपातीपणे काम करणारा तांत्रिक अधिकारी वर्ग, संयोजन समिती, सर्वांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. उद्या उर्वरित पाच महिला गट आणि पाच पुरुष गटाच्या सेमीफायनल, रिपेचेस आणि फायनल अशा चित्तथरारक लढती उद्याच्या सत्रात होतील आणि त्यानंतर सायंकाळच्या सत्रात त्यांचं बक्षीस वितरण.
सर सहा झिरोनी कुस्ती संपत होती ना, नाही का?
निळा कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगिराची तब्बल सहा गुणांची आघाडी आणि ती आघाडी कमी करण्याचा लाल कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगिराचा चिवट झुंज देत प्रयत्न चालू आहे.
आता दहा झिरो आहे ना?
पहिल्या फेरीची समाप्ती शून्य सहा. मध्यंतराला गुणफलक. सागर अद्याप तांत्रिक गुण मिळू शकलेला नाही, तर आसिफनं कुस्तीवर पूर्णपणे वर्चस्व मिळवत तब्बल सहा गुणांची आघाडी घेतलेली आहे. एका निर्णायक विजयाकडे वाटचाल. पुढच्या कुस्तीसाठी रिपेचेस बाउट पलन तयार राहा. वर्षभर आपल्या सेवेत रुजू असलेले हे सर्व पोलीस बांधव क्रीडा स्पर्धा म्हटलं की जोरदार तयारी करतात आणि पदकाला गवसणी घालण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असतात. बघा आता रिपॅचेसची कुस्ती आहे, परंतु चिवट झुंज चालू आहे.
पाच सात गुणाधिक्य असताना पॅसिव्ह दिला जात नाही. नियमांचं ज्ञान ठेवा. Filling the hold, filling the mat, question point मिळतो, पॅसिव्हिटी मिळत नाही. अटॅकिंग रेसलर स्वतः धोकादायक स्थितीत गेलाय. पंचांनी केलेलं गुणदान दोन अगदी बरोबर आहे. पाच अकरा.
सर याला पण कांस्य पदक राहील ना?
नाही, रिपेचेसला नसतं यांच्यातनं. निर्धारित वेळेची समाप्ती. गुणाधिक्यावर आसिफ पुणे शहर आता कांस्य पदकासाठी.